छानशी गोष्ट, हा पक्ष्यांचा राजा मोर याची, आमचा पाळलेला मोर, आम आमचा राजा, त्याची गोष्ट. आमच्या शेतात, आमचं गाव म्हणजे एक टिपिकल खेडेगाव. नदीच्या किनारी आमची शेती, ज्या शेतामध्ये भरपूर झाडं आहेत. लिंबाची, पिंपळाची, बाबळीची, करंजाची, चंदनाची खूप झाडं आहेत. तिथं खूप पक्षी राहतात, अनेक प्रकारचे पक्षी, चिमण्या, कावळे, कबुतरं, आणखी कसे कसले कसले मोर, घुबड, पिंगळा, खूप पक्षी राहतात. आणि कारण तिथे झाडी आहे खूप, त्या झाडीमध्येच एका खोबणीत मोराचंही घरटं आहे. पण ते काय झालं, एकदा तो वादळ आलं जरासं आणि एक फांदी तुटली, ते घरटं खाली पडलं मोराचं. त्याच्यामध्ये दोन अंडी होती. तुम्हाला माहिती आहे का मोराची अंडी कशी असतात? नारळा एवढी मोठी असतात. आणि एक अंड फुटलं, एक अंड राहिलं. आम्ही तिथंच होतो आमच्या शिकार झोपडीवर, म्हणजे आमच्या शेतातल्या घरामध्ये. मग आम्ही काय केलं, वडिलांनी आमच्या घरी कोंबडी बसवली जायची, म्हणजे गावच्या पद्धतीने. मग ते कोंबडी अंड्यावर बसते, मग पिल्लं निघतात, अशी गावरान पद्धतीचं. मग ते आपण ना कोंबडीच्या खाली ने नेऊन ठेवू. आम्ही ते आणलं आणि कोंबडीच्या खाली ठेवलं. संध्याकाळी मोर आणि लोंडर थोडासा कालवा करत होते, त्यांचा म्याव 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 करून चाललं होतं, पण ती त्या अंड्याजवळ काही येणार नव्हती. मग काय झालं, ठेवलं. असेच बरेच दिवस गेले. तीन आठवड्यांनी ते पिल्लू निघालं बाहेर, दोन आठवड्यांनी, दोन तीन आठवड्यांनी. आणि ते पिल्लू निघालं ना, इतकं सुंदर होतं ते मोराचं पिल्लू की सगळेजण बघायचे त्याला. त्याच्या डोक्यावर छोटासा तुरा, त्याचा निळसर रंग, छोटी छोटी पिसं त्याची हिरवीशी निघायला लागलेली. कोंबडीची पिल्लही सुंदरच दिसतात, पण त्या कोंबडीने त्यालाही एक्सेप्ट केलं होतं, त्यालाही आपल्या पंखाखाली घ्यायची आणि तोही तिचं सगळं ऐकायचं. जसं कोंबडी करते कॉक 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 करून सगळं काही तिच्या मागे मागे फिरायचा. आमची मांजर मनीमाव ती तिच्याकडे त्याच्याकडे थोडी विक्षिप्त नजरेने बघायची, कारण तो वेगळा दिसायचा. पण हळूहळू हळू सगळ्यांना सवय झाली. तसाच तो हळूहळू आमच्या घरी वाढला. मग मोर दिसायला लागला, मोठ असा मोरासारखा पूर्ण. आम्ही त्याचं नाव राजा ठेवलं होतं. राजा इकडे म्हटलं की यायचा, जवळ ये म्हटलं की यायचा, जवळ बसायचा. आमच्या वसरीलाच एका साईडला वडील झोपलेले असायचे, त्यांच्या कोपऱ्याच्या बाजूला तोही झोपायचा. त्याला टाकलेलं असायचं एक तक्तर त्याच्यावर. अशा पद्धतीने तो नंतर झाडावर राहायला लागला. आमच्या द घराच्या दरवाजातच एक लिंबाचं झाड आहे, मग त्याच्यावर राहायला लागला. कोंबड्या असायच्या बसलेल्या त्या झाडावर, आमच्याच कोंबड्या. मग हळू हळू तो मोठा होत गेला. जसं पावसाचे ढग आभाळात जमाला व्हायला लागले की तो छान असा आमच्या त्या गोठ्याच्या झाडाच्या मध्येच उभं राहून नाचायचा. आपल्याला वाटतं फक्त कथा किंवा असं बोललं जातं, असं अजिबात नाही. खरं खुरं नाचायचा तो त्या ढगाकडे बघून. सुंदर त्याचा पिसारा फुलून. हळूहळू तर माझी धाकटी बहीण त्याला ओरडायची, ए राजा चल आपण नाचूया, तरी तिच्याबरोबर तो नाचायचा. आमच्या गावाच्या शेजारच्या बऱ्याचशा छोट्या छोट्या शाळा, एक शिक्षकी शाळा, वाड्यांच्या शाळा, ते मोर बघायला म्हणून आमच्या इथे यायचे. कारण त्याला बघायला मिळायचं, थोडंसं हात लावायला पण मिळायचं. नाहीतर असं जर तुम्ही मोराला हात लावायला गेला तर तो तुमच्यावर हल्ला करेल, तोच मारेल, काय करेल. पण तो आमचा घरचा पाळलेला असल्यामुळे तो हात लावू द्यायचा. त्याची सुंदर पिसं नाचायला लागल्या, थोडं थोडं पडायची, ती पिसंही लोक घेऊन जायची, बरीचशी मुलं, विद्यार्थी. अशा पद्धतीने तो आमच्या घरातला एक सदस्यच बनला होता. वडील बैलगाडी घेऊन शेतात निघाले की तोही त्या गाडीत जाऊन बसायचा. हळूहळू हळू तिथं ते मोर लांडोर तिथं खूप होते शेतामध्ये, तो हळू त्यांच्यात जायला लागला. परत यायचा माघारी संध्याकाळी परत जा. असं करत करत एक दिवशी तो दिवसभर त्यांच्याकडेच थांबला, पण संध्याकाळी परत आला. काही दिवसांनी मग एक दिवस दोन दिवस त्यांच्याकडे राहायला लागला. मग त्याला तिथं एक लांडोर भेटली, मग तो तिथेच राहायला लागला. आम्ही आवाज दिला, राजा इकडे ये, की तो यायचा यायचा आमच्यात बसायचा, अगदी अंगाला घासायचा आपलं अंग, की जणू काय त्याला तिकडे जायचंय, पण बोलता येत नव्हतं. माणसाप्रमाणेच पक्षी प्राणी यांना सुद्धा भावना असतात, प्रेम असतं, कळतंही ते, फक्त वाचा नसल्यामुळे व्यक्त करता येत नाही. आणि त्यांच्यातले त्यांच्यात ते व्यक्तही करतात, पण ते आपल्याला कळत नाही. अशा पद्धतीने मग हळूहळू तो तिकडेच राहायला लागला. आणि तो मो आता माझे वडील म्हणायला लागले की हा, आमचे बाबा म्हणायला लागले की हा आता मोरच आहे, शेवटी तो पक्षी आहे, तो जाणार त्यांच्या कळपात. आणि मग असं करत करत तो त्यांच्यात जायला लागला, तिथेच राहू लागला. आम्ही आवाज दिला की यायचा, परत जायचा तिथे. आता तो खूप मोठा मोर झालाय आणि तो तिथेच राहतो, त्याची पण पिल्लं वगैरे झाल्यात. असा आमचा राजा, आमच्या घरी मोठा झालेला मोर. कशी वाटली तुम्हाला गोष्ट? जर आवडली असेल तर मित्रांनो जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बाय.